श्री गणरायाचे आगमन झाल्यानंतर पाठोपाठ गौराईचे आगमन होते. तीन दिवस साजरा केला जाणाऱ्या या पूजेत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन होते. ज्येष्ठा नक्षत्रावर दुसऱ्या दिवशी तिची पूजा अर्चा करतात आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर देवीचे विसर्जन केले जाते. गौराईच्या आगमनासाठी आम्ही सुद्धा जोरदार तयारी केली. त्यासाठी मी, माझी नणंद आणि माझ्या पुतण्यांनी मिळून आम्ही खळ्यामध्ये सुंदरशी रांगोळी काढली. भाद्रपद महिन्यातील हे ज्येष्ठा गौरीचे पूजन स्त्रिया अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी करतात. या अशा सणांच्या निमित्ताने सर्व महिला आपली नटण्या मुरडण्याची हौस पूर्ण करून घेत असतात. मी सुद्धा माझ्या हातावर मेहंदी काढून मा हौस पूर्ण करून घेतली, तर माझ्या उजव्या हातावर माझी सर्वात धाकटी नणंद अनन्या हिने सुंदरशी मेहंदी काढली. कोकणातील पारंपरिक गौरीपूजन आणि ओसा या धार्मिक विधींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. गौरीपूजन करण्याच्या विविध पद्धती आहेत. कोकणातील गौरीपूजनाच्या पद्धतीकडे पाहिल्यास त्याद्वारे निसर्गरक्षणावरच अधिक भर असल्याचे दिसते. गौरीच्या आगमनादिवशी सुवासिनी व युवती आपल्या गावातील मुख्य पाणवठ्यावर जातात. आम्हीही आमच्या घराच्या मागील विहिरीवरून गवर आणतो. दरवर्षी याच ठिकाणाहून गौरीचे आवाहन केले जाते. सोबत बांबूपासून बनवलेली रवळी किंवा परडी घेतली जाते. हळद, तेरडा आणि सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतींची पाच रोपे एकत्र बांधून त्याची प्रतिमा तयार करतात. रोपट्यांनाच गौरी देवी मानले जाते. रवळीमध्ये विडा, शेण, अगरबत्ती, करंडा, रांगोळी, फुले, पाण्याचा तांब्या घेतला जातो. पाणवठ्यावर नेऊन ती एका विशिष्ट जागी बसवली जाते. या रोपट्यांची व विड्याची विधिवत पूजा केली जाते. विधिवत पूजेनंतर पाणवठ्यावरून पाच गुळगुळीत खडे वेचून ते पाण्याने भरलेल्या तांब्यात सोडले जातात व त्यात ही एकत्र बांधलेली रोपटी सोडून ती रवळीत घेतली जाते. पानाचा विडा पाण्यात सोडल्यावर पाणी तोंडात भरून सर्व महिला आपापली गौरीची रवळी घेऊन घराकडे निघतात. घराची पायरी चढेपर्यंत पाणी तोंडातच ठेवण्याची प्रथा आहे. वाटेत कोणाशी बोलणेही टाळले जाते. तसा अलिखित नियमच आहे. घरात प्रवेश करताना मागे वळून तोंडातील पाणी उंबऱ्याबाहेर फेकले जाते. माहेरवाशीण म्हणून पूजली जाणारी गौर ही अनेक ठिकाणी गणपतीची आई म्हणून पूजतात, तर अनेक ठिकाणी ज्येष्ठा कनिष्ठा अशा बहिणींच्या स्वरूपात पूजल्या जातात. गौरींचे माहेरवाशिणीसारखे स्वागत केले जाते.
पौराणिक कथेनुसार राक्षसांच्या अत्याचाराला कंटाळून आणि त्यांच्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी महिलांनी देवी पार्वतीला आवाहन केले. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत माता पार्वतीने भाद्रपद शुक्ल अष्टमीला राक्षसांचा वध करून पृथ्वीवरील प्राणीमात्रांचे दुःख नाहीसे केले. त्यामुळे सर्व स्त्रिया अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी भाद्रपद शुक्ल अष्टमीला ज्येष्ठ गौरीचे व्रत करतात. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. ज्येष्ठ नक्षत्रादरम्यान हा उत्सव येतो, त्यामुळे याला ज्येष्ठा गौरी पूजन म्हटले जाते. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायच्या त्या जागेपर्यंत हळदीच्या पाण्याने बोटे उमटवत त्यावर पायघड्या घालत गवर आणतात. त्यावेळी घंटा वाजवत आवाज केला जातो. त्यानंतर रवळी गणेश मूर्तीच्या उजव्या बाजूस ठेवली जाते. आगमनाच्या दिवशी गौरीला भाकरी आणि पालेभाजीचा नैवेद्य दाखवला जातो. आमच्याकडे गौराईचे आगमन मूळ घरात होते, त्यामुळे आमच्या घरातूनही मूळ घरात देवीला नैवेद्य दाखवला जातो आणि या नैवेद्याची देवाणघेवाण होते. गौरी पूजना दिवशी गौराईला नवीन वस्त्र आणि दागदागिने घालून सजवण्यात येते. गौराईच्या मुखवट्यांमध्ये शाडूच्या, पितळेच्या, कापडाच्या, फायबरच्या असे बरेच प्रकार पाहायला मिळतात. काहींकडे केवळ मुखवट्यांची पूजा होते, तर काही ठिकाणी खड्यांची गौरी पूजण्यात येते. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसवलेली गौरी असते. आमच्याकडे पूर्ण उभी गौराई असते. सजवलेल्या गौराईला गणपतीच्या उजव्या बाजूस उभी केली जाते आणि त्यानंतर गौरी पूजनास विधिवत सुरुवात होते. या दिवशी हळदीच्या पानातल्या पातोळ्या आणि भाज्यांचा नैवेद्य गौरीला दाखवला जातो. आमच्याकडे या दिवशी रात्री गौरीला गूळ आणि वड्यांचा नैवेद्य दाखवला जातो. काही भागात तिखटाचा नैवेद्य दाखवला जातो, ज्यात चिकन, मटण, मासे आणि कोंबडी वडे असे मांसाहारी पदार्थ असतात. या गौरी पूजनातील एक महत्त्वाची प्रथा म्हणजे ओवसा. कोकणात खास करून ही परंपरा आजही जपलेली आहे.
आपण गौरीच्या ओवस्याचा सूप तयार करत आहोत. त्यासाठी प्रथम ही अशी सुपली आपण छान धुवून स्वच्छ करून घेतली आहे आणि ह्याला असं इथे पुढे धाग्याचे पाच फेरे बांधून घेतले आहेत. त्याला आपण इथे पुढे हळदी कुंकवाचं बोट लावून घेऊ.
एक हळद, हळद, कुंकू, हळद, कुंकू, हळद आणि कुंकू अशी पाच बोटं आपण उठवून घेतली आहेत हळदी कुंकवाची. तर यामध्ये आपण ज्या वेलवर्गीय भाज्या आहेत जसे की भोपळा, दोडका, पडवळ ह्या सगळ्या भाज्यांची पानं आपण आणली आहेत आणि त्या पानांचं आपण इथे खाली आच्छादन करणार आहोत. या पाच प्रकारच्या वेलवर्गीय भाज्यांची पानं आपण आधी इथे रचून घ्यायची. या पाच भाज्यांची पानं ही अशी लावून घेतली. त्यामध्ये आपण पाच फळं पाच फळं ठेवायची. त्यानंतर सुवासिनीचं प्रतीक हे करंडा फणी, याच्यामध्ये बांगड्या, मणी, मंगळसूत्र हे सगळं आहे, हे आपण ठेवणार आहोत. त्याचबरोबर हे खारीक, सुपारी, हळकुंड, अक्रोड, बदाम या पाच गोष्टी सुद्धा आपण ठेवत आहोत. त्यानंतर खोबऱ्याची वाटी आणि गूळ हे ठेवायचं आहे. त्याच प्रकारे पाच फळभाज्या जसं की काकडी, फरसबी, घेवडा, कारलं, दोडका, भोपळा या सगळ्या भाज्या आपल्याला चालतात. त्या पाच प्रकारच्या भाज्या आपण इथे ठेवणार आहोत. आता आपण हा विडा ठेवणार आहोत. त्यासोबत एक गोड मिठाई आपण पेढा ठेवतो इथे आणि गौरीसाठी ओटी, त्यात नारळ, ब्लाऊज पीस आणि तांदूळ. तर अशा प्रकारे आपलं हे ओवसाचं सूप रेडी झालेलं आहे.
ओवसा म्हणजे काय तर ओवसणे अथवा ओवाळणे. काही लोक ओवशाला ववसा असंही म्हणतात. गौरी म्हणजे आदिशक्ती. तिची खणानारळाने ओटी भरून तिच्यासारखे सामर्थ्य मुली आणि सुनांना मिळावे हाच या प्रथेमागचा उद्देश आहे. गौराईची पूजा करून तिच्याकडून आशीर्वाद घेण्यासाठी हा सण प्रत्येक नवीन लग्न झालेल्या सुनेसाठी फार महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर तिच्याकडे असणारे भरलेले सूप हे घरातील सुबत्तेचे लक्षण मानले जाते. भरलेले सूप देणं हे ऐश्वर्याचं आणि मांगल्याचं प्रतीक मानले जातं.
तसेच नववधू सासरचे कूळ पुढे घेऊन जाणार असते. सासरच्या प्रत्येक सणावारात, समारंभात तिला मान सन्मान मिळावा, तिची सगळ्यांसोबत या निमित्ताने ओळख व्हावी, हाच ह्या परंपरेचा महत्त्वाचा उद्देश आहे. प्रत्येक नववधूसाठी पहिला ओसा हा खूप महत्त्वाचा मानला जातो. लग्नानंतरच्या ज्या वर्षी गौरी पूर्व नक्षत्रांमध्ये येतात तेव्हा घरातील नववधूचा पहिला ओसा भरण्याची पद्धत आहे. लग्नानंतर एकदा हा विधी झाला की प्रत्येक वर्षी गौरीसमोर ती तिचा ओसा भरू शकते. पण जर लग्नानंतर पहिल्याच वर्षी ओसा झाला नाही तर मात्र पुढील ज्या वर्षी गौरी पूर्व नक्षत्रात येतील तोपर्यंत तिला ओसा भरण्याची वाट बघावी लागते. लग्नानंतरच्या पहिल्या ओशाला नववधू तिच्या माहेरची आणि सासरची अशी पाच सुपं गौराईसमोर ओवसते. ही पाच सुपे गौरी पूजनाच्या दिवशी गौराईला ओसून तिची भक्तिभावाने ओटी भरली जाते. त्यानंतर ही सुपं ती तिच्या माहेरच्या आणि सासरच्या मोठ्या मंडळींना देते. या सुपांच्या बदल्यात त्या नववधूला साडी, पैसे, सोने चांदीच्या भेटवस्तू दिल्या जातात. अशा प्रकारे घरातील सुनांचे आणि माहेरवाशिणींचे कौतुक आणि सन्मान करण्याची कोकणात पद्धत आहे. त्या दिवशी गौरी माहेरवाशिणीसोबत रात्र जागवली जाते. या दिवशी महिला वर्ग झिम्मा, फुगडी असे खेळ रात्रीपर्यंत खेळतात. आम्ही सुद्धा घरातील सर्व महिलांनी या दिवशी झिम्मा, फुगडी, नृत्य, गायन असे वेगवेगळे खेळ खेळत रात्र जागवली. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी लाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. ऋण झुण त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, ऋण झुण त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा.
कोकणचा राजा झिम्मा खेळतो, झिंपोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आला उठून, सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो, माझे गुलालाच्या आमच्या वेण्या झाल्या या, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्याच्या.
गोकुळी सावळी सावळी सांज ये गोकुळी, सावळी सावळी सावळाची जणू सावली. सांज ये गोकुळी सावळी सावळी. धूळ उडवीत गाई निघाल्या, धूळ उडवीत गाई निघाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या. परतती त्या सवे पाखरांचे थवे, परतती त्या सवे पाखरांचे थवे, पैलवंटा घुमे राऊळी. सांज ये गोकुळी सावळी सावळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी.